रात्रीचे किती वाजलेत? एक. आणि इकडं बघा, एक वाजता डोक्याची मॉलिश, इकडं भाजी निवडणं, इकडं बच्चे कंपनीचा लुडो. जीवनाचा खरा आनंद हा सगळ्यांबरोबर घेता येतो. आणि गाव म्हटलं की आम्हाला तर म्हणजे खूप आपलं आपलंसं हवं हवंसं वाटतं. आणि गावाला जेव्हा आम्ही जातो तेव्हा ऑल फॅमिली एकत्र जातो, खूप धमाल मजा मस्ती करतो. आणि असं जर सगळं गावाला असेल तर खरं सांगा का नाही गाव आवडणार कोणाला? आणि सगळ्यांनाच आपल्या गावाची ओढ असते. आणि दोन ते तीन दिवसच आपल्याला जाऊन राहायला मिळतं, तर काय करू नि काय नाही असं होऊन जातं. आणि आमची फॅमिली तर अशीच आहे, खूप छान, खूप मस्त. आम्ही सगळे खूप एकत्र एकदम गोळीमेळ्याने राहतो, आम्हाला खूप आवडतं. तर आम्ही असं बघा गावाला असलं की सगळ्यांना असं बाहेर एकत्र छान जेवण करता येतं, मस्त गप्पा मारता येतात, कारण बाहेर भरपूर अशी जागा असते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा आमची धमाल. रात्रीचे किती वाजलेत? एक. आणि इकडं बघा, एक वाजता डोक्याची मॉलिश, इकडं भाजी निवडणं, इकडं बच्चे कंपनीचा लुडो, म्हणजे चल्ल साठ. हा, आणि कविता त्यांच्या कावड्या देतीये, है की नाही? गावरान खेळ्या. आणि शेवटी राज्य घ्यायचं बरं का.
राज्य घ्यायचं काय शेवटी?
आजीने कसं काय, जे जिंकल हरल त्यांनी, हारणाऱ्यांनी राज्य घ्यायचं, जिंकणाऱ्यांनी पाणी घाला. काय रे, काय ग कविता? हारणाऱ्यांनी पाणी घालायचं होय ना ग दीदी? बस तू पण.
जिंकणाऱ्याने मार खायचा.
हा होय हो ताई, आज उरूस आहे आपला, सुरू झालाय, एक वाजून गेलाय.
कळाय नको उरुष म्हणून सगळ्या माणसांना, उरुष म्हणून कळाय नको लोकांना.
हा मग काय, झोपलेल्या लोकांना काही झोप येऊन द्यायचं नाही आपण. हा, उठलेच पाहिजेत.
टाकले का पडले? पडले का टाकले?
चला ह्यांचा खेळ बघू आता. खेळात आपण आता ह्यांच्या समाविष्ट होऊया.
चल्लस घे.
चल्लस पडल्याशिवाय बाहेर नाही निघायचं लुडो सारखं.
नाही आठ पडले ना तर चल्लस पडले.
पडले का?
खेळ.
खेळा. रात्रीचे एक वाजून गेले, सगळे कसे फ्रेश आहेत बघा.
नाही,
हा बघा सगळे.
गावाला आल्यावर सगळे फ्रेश असतात, कुणीच अगदी हे होत नाही.
मग काय, म्हणून गावाची गावाची वाट बघत असतात सगळे.
तरी अवतार झालेला आहे सगळ्यांचा.
एक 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 यायची एकत्र.
कुठं झालाय अवतार? मग काय,
आठ एक दोन.
कुणाला
भाज्या निवडतोय आता, जरी स्वयंपाकाला लागल्या पुरणपोळीच्या तरी चालेल, हा करून झोपल्या तरी चालेल.
चिडायची चिडायचे चिडायचे.
होय.
अगं बा, ए आबाई,
हा
तरी चालतंय.
आमची पाहुणा म्हणे तुमच्या तिथं ती कोण म्हातारी आहे?
बारा वाजून गेलेत की.
मला म्हातारी
तेच तर म्हणते मग, तरी चालतंय.
सरांनी टाका.
कोण?
नाही यायची हिच्या एवढ्या मध्ये असते ना तर नेहमी.
ए बाई म्हणा कोण नाही, आमची आजी. हा सासूबाई आहेत आमच्या, त्या म्हणत होत्या सासूबाई आहेत आमच्या.
आमच्या सासूबाई आहेत, आमच्या सासूबाई.
मग ऍक्टिव्ह आहेत आणि कसल्या काय हो, ऍक्टिव्ह आहेत.
ते दिसतंय वाळक.
आम्ही त्यांना म्हणायचं आम्ही व्हिडिओ मध्ये फक्त ऍक्टिव्ह पर्सन घेतो.
होय.
वाळकं खडू के.
चला आता चला, आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. इकडं ताईंची चालली आहे मॉलिश, बघा बघा. काढते आता मेहंदी. रात्रीचे दोन वाजलेत आणि ही बच्चे कंपनी पण जागी आहे बघा. म्हणून इकडं बघ. हा
आठ पाडकी जरा
आहे की नाही ग? मम्माला दाखवायला होतं आहे की नाही?
खेळला की दोन
अरे आता उठले मला म्हणलेली झोप.
झोप म्हणली हा ना.
किती पाड आहे? तीन.
हम्म, छान कार्ड बनवता मामीला. आणि ह्यांचा डाव अजून संपलेला नाहीये. कोण जिंकलं सोहम? कोण जिंकलं?
कोणच नाही.
कोणच नाही का?
खेळवा.
चला एक एक कवडी अजून सगळ्यांची बाकी आहे. अजून काय अर्धा तास डाव संपत नाही. इकडं काय गप्पा संपत नाही. इकडं तर हे बघा, अगो भैया हे बुकाची तयारी काय करू नाही. वाजलेत किती. इकडं पेरू मीठ मसाला बाबो काय ख- इकडं केळी का?
इकडं केळी, इकडं पेरू. झाले की केळी?
अय्यो काय खरं नाही बाया. होय इकडं झोपा झाल्या.
ए नाही पडले चल्लस.
नाही पडले चल दोन दे
हा बाई आता हे बघा पेरू.
तुम्ही फक्त गंमतच बघत बसा.
नाही नाही
आता इथं पेरू खायला माणसं किती, पेरू दोन.
मग इथं कुठं चालली?
हा पेरू आम्हाला पेरू
एक दिवस सात जणांनी कसा खाल्ला होता?
बघा की आता बघू किती जणांना एक पेरू पुरतोय.
नाही काय
हा होय हो, उपासवाल्या तुम्ही.
मला इथं दोन
हा दुसरा दिवस लागलाय उपास तुमचा कवाचा?
काय
भात बीत भात बीत खा.
मग उद्या दुसऱ्या दिवसाचा फराळाचा नको होय.
मग काय
नाही नाही मेली की मेली.
किती आता दोघींचं पोट भरण ना?
पळे
होय हो ताई, दोघींचं पोट भरण ना? मस्त.
नाही खेळा अजून ह्याला दे ना, आठ पडले त्याला.
ते काय आता आता
होय होय.
कविताने छान मेहंदी काढली हातावर. हा वा छान काढली ना ग. तुझ्यानंतर माझी बारी. हा
एक दोन तीन.
देशील ना मेहंदीचा कोण?
आठ नाही बा, आठ बुडले.
छान काढ देईन किती तिने लगेच आणली बघ की.
का ना.
मेले पण मेली
हा
छान आली हा.
मेली.
ए सोम्या राहू दे, ते हाय मेकअप
तिकडून दिसत नाहीये, तिकडून नीट दिसत नाहीये ग.
नाही नाही, भात आमटी चांगली लागते अगं सुना.
छान काढली मेहंदी आमच्या कवितानी. कविता ऑलराऊंडर आहे.
तसं एकच पडलेला आहे.
ए तुम्हाला पेरू कोणाला खायचा आहे का?
अयो ताई हात बघा, हे तर बघू हातवर,
किती पडले त्याला? ए ह्याला तीन पडले ना, मग ह्याची गेली.
हात सगळे वर आहेत.
कर बाळा संडास बाथरूम. बाळा मला द्यायचा, बाळा मला द्यायचा.
नको तुझी अडकन, तुझी अगं तुझी अडकन ती.
तसं काही नाही द्यायचं.
अगं कसला तुमचा खेळ,
अरे काय चिट जात.
घर बनवलं या म्हणता संडास बाथरूम. होय
चौपट आहे.
बाळ गेलं.
खेळ बाळ.
घर म्हणायचं ग.
नाही आता त्याचं
आता याच्यामध्ये जी अडकली ना
नंतर बघू दे घर.
हे तीन.
मला पेरू सगळ्यांना आवडतो. मग
मग म्हणून तर म्हणलं ना खाऊ दे सगळे. तुला सांगितलं स- एक दिवस सात जणांनी खाल्ला होता बघ बरं.
मग खाऊ द्या आता पोरांना.
मारलं त्याला स्वराला.
ए मिळाला का
तुम्ही उपासवाल्यांनी खा, पोरांना द्या आणि तुम्ही खा.
तुला? ए काटा धर पण.
आहे तीन
मनोच्या हातावर मेहंदी काढली छान.
ए
किती पडले स्वरा तुला?
माझ्या माझ्या कालच्याच
तुला किती पडले?
दर पेरू. तो खा, तो खा, तो खा ना,
हातावर मी
अगं तुझा डाव होता.
तो खा.
ती गेली परत गेली इथं आली.
परत
कोणाला पाहिजे?
हा का मी इथं होतो, तिने इथली मला मारली, मग एक पडला, मग इथं.
इथून बघा आमच्या मंदिराचा कळस दिसतोय दारातून आमच्या.
त्याचे गेले तेवढ्या.
मला मला देणार ना?
तिला तिला
तर डाव देवान जिंकला ना? खरं सांगा, देवांश तू जिंकला ना? हा, देवान जिंकला.
एक एक हुशार नाही, चौघ असले की मजा मजा येते.
चला आता आमचा मोठ्यांचा, आता आम्ही तिघी सासू सुना खेळणार आहे. हे बघा आमची सुनबाई आणि आम्ही दोघी सासवा. हा चल सुरू कर.
एक एक डाव एक
आता आम्ही खेळतो हा सासू सुना. कविता व्हिडिओत बघ. हे आता आमच्या सुनबाईला हरवायचं आम्हाला, का सुनबाई हरवते आम्हाला काय माहिती. चला चल, साठ पडल्याशिवाय बाहेर नाही ना.
हा बाई या.
चला आता मी
बाई
मम्मी सगळ्यात जिंकली.
पहिला डाव देवाचा.
बाई काचा ना ना काचा
अरे एक पहिला डाव देवाचा.
असं काय पण नाही मम्मी कशात हारली.
देवाला फिवाला देणार का?
हा पहिला डाव देवाला दिला. दोन ओ चल्लस बिल्लस काढत दोन द्यायचे.
मी नाही देणार. दे ना दोन.
हं, चला मला दोन पडले. सुरू श्री गणेश झालाय आमचा.
अख्खा व्हिडिओ काढून
नाही बाळा बंद कर आता.
दोन.
बंद कर.
चला तर मग कसा वाटला आजचा आपला ब्लॉग? भारी ना? आणि असं फॅमिली सगळी एकत्र असली की खूप जोश उत्साह येतो. आणि आम्ही तर आम्हाला तर रात्रीचा दिवसच होतो, रात्रभर आम्ही मस्त गप्पा टप्पा खेळ खेळतो, खूप धमाल करतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.